अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या या व्हिडिओमध्ये श्री गजानन महाराज प्रकट दिन, जो की उद्या म्हणजेच वीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो, तो कसा करावा, त्याची योग्य पद्धत काय आहे ते ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गजानन महाराजांचा प्रकट दिन म्हणजेच त्यांचा अवतार दिवस हा तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी साजरा केला जातो. या दिवशी महाराज प्रथम महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे प्रकट झाले. त्यांच्या अवतारी स्वरूपाने भक्तांना अद्भुत चमत्कार आणि कृपा अनुभवता आली. गजानन महाराज हे कोण होते? तर श्री गजानन महाराज हे महाराष्ट्रातील एक महान संत होते. त्यांचा जन्म कुठल्या कुटुंबात झाला त्याची काही ठोस माहिती उपलब्ध नाही आहे, परंतु ते अठराशे अठ्ठ्याहत्तर साली शेगाव येथे प्रकट झाले. महाराज संपूर्णतः वैरागी संत आणि अवतारी पुरुष म्हणून ओळखले जातात. गजानन महाराजांना सर्वप्रथम ना बहुजन बहुजने नामक व्यक्तीने पाहिले होते, तेव्हा ते भिक्षा मागत होते. महाराजांची स्थिती अत्यंत साधी होती. कपड्यांचा त्याग, भोजनाची चिंता नव्हती आणि संपूर्ण विश्वच त्यांचे कुटुंब होते. त्यांच्या देहावर विभूती आणि साधा वेश होता. त्यांनी आपली भक्ती, ध्यानधारणा आणि चमत्काराद्वारे लोकांचे कल्याण केले. म्हणूनच गजानन महाराज प्रकट दिन म्हणजेच तेवीस फेब्रुवारी हा भक्तांसाठी अत्यंत पवित्र दिवस असतो. हा दिवस भक्तिभावाने आणि उत्साहाने साजरा करण्यासाठी खूप गोष्टी त्या दिवशी केल्या जातात. तर काय काय करायचं, गजानन महाराज प्रकट दिन कसा साजरा करायचा? तर सूर्योदयाला स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावे. गजानन महाराजांची प्रतिमा किंवा मूर्ती पूजेसाठी सजवावी. मंत्रोच्चार आणि अभिषेक करावा. त्या दिवशी फुलं, तुळशीपत्र, दुर्वा अर्पण करून महाराजांची आरती करावी. महाराजांचा प्रसिद्ध मंत्र गणी गणगणात बोते यांचा जप करावा. गजानन महाराजांवर श्री गजानन विजय ग्रंथ लिहिला गेला आहे. हा ग्रंथ एकवीस अध्यायाचा असून त्यात त्यांच्या जीवनाची कथा, शिकवणी आणि चमत्कार यांचे वर्णन केलेले आहे. श्री गजानन विजय ग्रंथ वाचल्याने भक्तांना मानसिक शांती, आध्यात्मिक प्रगती आणि संकटावर मात करण्याची प्रेरणा मिळते. हा ग्रंथ म्हणजेच विजय ग्रंथ जो आहे तो गजानन महाराजांच्या प्रकट दिनादिवशी वाचावा. श्री गजानन महाराज प्रकट दिन साजरा करताना आपल्या घरातील स्वच्छता, पवित्रता आणि भक्तिभाव टिकवून ठेवावा. महाराजांच्या कृपाआशीर्वादाने आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्ध नांदो अशी महाराजांना प्रार्थना करावी.
शक्य असेल तर शेगाव येथे गजानन महाराज संस्थानात जाऊन दर्शन घ्यावे. हा दिवस भक्तिमय वातावरणात साजरा करून महाराजांच्या कृपेची प्रार्थना करावी. या पद्धतीने आपण गजानन महाराजांचा प्रकट दिवस भक्तिभावाने आणि आनंदाने साजरा करू शकतो. त्यांच्या मूर्तीचे किंवा प्रतिमेचे अभिषेक आणि पूजन झाल्यानंतर त्यांना पारंपरिक फुलांनी, फळांनी आणि नैवेद्याने त्यांची पूजा करावी. तर महाराजांना नैवेद्य म्हणून खीर खूप आवडते, गव्हाची खीर. त्या दिवशी गव्हाची खीर नैवेद्य म्हणून महाराजांना अर्पण करावी. ते त्या दिवशी शुभ मानले जाते. या पवित्र दिवशी गरजू आणि गरिबांना अन्नदान, वस्त्रदान किंवा इतर आवश्यक वस्तूंचे दान करावे. समाजसेवा आणि परोपकारांच्या कार्यामध्ये सहभागी होऊन महाराजांच्या शिकवणीचे पालन करावे. गजानन महाराजांनी अत्यंत साधेपणाने जीवन व्यतीत केले व निस्वार्थी सेवा केली. त्यांच्या शिकवणीप्रमाणे अहंकार त्यागणे, संयम बाळगणे आणि दुसऱ्यांसाठी चांगले करणे हे आवश्यक आहे. त्या दिवसाची समाप्ती कशी करावी? तर रात्री झोपण्यापूर्वी गजानन महाराजांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करावी. गणिगण गणात बोते हा मंत्र मनात म्हणत झोपावे. गजानन महाराज प्रकट दिन हा भक्तांसाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो. हा दिवस पूजा, पारायण, सेवा, ध्यान आणि नामस्मरणाने साजरा केल्यास महाराजांची कृपा प्राप्त होते. हा दिवस केवळ उत्सव म्हणून नव्हे तर आध्यात्मिक उन्नतीसाठी एक सुवर्ण संधी म्हणून साजरा करावा. तर ही जी सेवा आहे ती गजानन महाराज प्रकट दिना दिवशी तुम्ही करून बघा, महाराज तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण करतील.